शरीर, शरीराचे सगळे इंद्रिय दिसतात काका. डोळे दिसतात, कान, कान दिसतात की नाही? अहो असे नाही दिसत, आरशात पाहिलं दिसतात की नाही? डोळे दिसतात, कान दिसतात, बरोबर, मान दिसते, सगळं दिसते, सगळे इंद्रिय दिसतात, सगळे इंद्रिय बाहेरचे, आतले सुद्धा. गेले डॉक्टर सोनोग्राफी करायला, काढला फोटो, डॉक्टर सांगतो तुमच्या बरगडीचे हाड काय झालेलं आहे, टिचलेलं आहे. कशात बघितलं? बरोबर, सगळे इंद्रिय बघता येतात, पण सगळ्या इंद्रियाला ज्याच्यामुळे चेतना आहे असा जीव दाखवला कोणी? एखाद्या डॉक्टरनं, एम बी बी एसनं, बी एच एम एसनं, एम डीनं नाही दाखवलं त्याला. मग मला सांगा, सगळे इंद्रिय दिसतात आणि मागे केलं जीव दिसतच नाही ना हो. मग तो माणसच नाही का? जीव आहे म्हणून इंद्रिय आहे. हे शरीर कोणाची असते? ज्या दिवशी जीव राहणार नाही त्या दिवशी तुम्ही त्याला कितीही लावून दाखवा, पण ते जागचं हलणार झालं. माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा, माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा, बोला बोला. माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा, माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा, हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा हरे वा. हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा हरे राम गोविंदा.
माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा, माधवा मुकुंदा हरे राम गोविंदा.
जगदंबा माता. तेव्हा कथा इकडे बोलू नका, कथा ही कथेच्या स्वरूपात चालेल. कथा ऐकून दरवर्षी ऐकतो, पुढे अजून आहोत तोपर्यंत आपण ऐकणार आहे. कथा किती स्मरणात राहते सांगता येत नाही, पण जेवढं भजन करू ना आपण, भजन जेवढं टाळी वाजवून गोड भजन करू ना, तेवढी आपली बँकेत जमा पडणार आहे. बरोबर? एकदा बँकेमध्ये पूर्ण जमा झाली की कितीही अडचण आली तरी फक्त एटीएमचं कार्ड टाकायचं. हं? भगवंताच्या बँकेमध्ये फक्त भजन जमा होतं, तिथं दुसरे कॅश चालत, तिथं दुसरे पैसा चालत अजिबात चालत नाही. आपल्याकडे गडगंज संपत्ती आणि तुम्ही गेले अमेरिकेला गडगंज गठोडे घेऊन आणि सांगितलं घ्या, आपल्याकडली संपत्ती, आपल्याकडला पैसा अमेरिकेमध्ये कागदाचे तुकडे आहेत, बरोबर? आणि तिकडचे असणारे नोटा आपल्याकडे कागदाचे तुकडे आहेत. तसं देवाच्या बँकेमध्ये जर जायचं असेल तर देवाच्या बँकेमध्ये फक्त भजनच जातं, तिथं दुसरं काही झालं. तुका म्हणे ते भजन प्रमाण.
काय थोर पग जाळावे जाळावे, काय थोर पग जाळावे जाळावे, काय थोर पग जाळावे जाळावे. तुका म्हणे ते भजन प्रमाण, तुका म्हणे ते भजन प्रमाण. काय थोर पग जाळावे जाळावे, काय थोर पग जाळावे.
गोपाल कृष्ण भगवान की. म्हणून जेव्हा जेव्हा भजन होईल ना त्या टायमाला टाळी वाजून भजन करायची. इतकी जोरात टाळी वाजवायची, जाता जाता नव्या बांगड्या घेऊ, घाबरायचं काही कारण नाही. आणि टाळी वाजवायला आहे की भजन मस्त म्हणून सोपं करा. चला, शरीर आहे, जीव मान्य करावं लागेल. सगळी इंद्रिय दिसतात पण जीव दिसत नाही. महाराज जीव आहे तरी कसा हो? तो बघण्याकरता इकडे यावं लागतं. जशी ती आहे तसा जीव आहे. जसा विटेवर उभा आहे त्याचा जसा आकार आहे तसा तो जीव आहे. जसा जेजुरीचा खंडोबा घोड्यावरती स्वार आहे तसा जीव आहे.
जसे भोले बाबा पिंडीच्या स्वरूपामध्ये शिवालयामध्ये आहे ना, तसा जीव आहे. जसं देवाचं स्वरूप तसा जीवाचा आकार. जसे देवाच्या स्वरूपाला एका एकाकीपणा नाही, त्याचं एकच रूप आहे का? ज्ञानोबारायांनी विचारा अनंत रूपी.
अनंत रूपे अनंत वेते देखली ना काशी. अनंत रूपे अनंत वेते देखली ना काशी. बाप रखुमादेवर खुना बाणाली कैसी.
बाप रखुमादेवी.
बाप रखुमादेवर खुना बाणाली कैसी. आज देखिला देखिला देवाला बरवा समाधान जीवा बापा
गोपाल कृष्ण भगवान देखिला देखिला देवांचा देव माये योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजने ती या अभंगाच्या प्रमाणे. चला, जसे अनंत रूप त्या परमात्म्याचे आहेत, असे जीव अनंत स्वरूपात आहे. माणसाच्या शरीरात तो माणसाच्या रूपात आहे. तोच जीव कुत्र्याच्या शरीरात गेला की त्याचा आकार आडवा आहे. तोच सर्पामध्ये गेला की त्याचा नागमोडी आकार आहे. त्याचा अर्थ नाही लक्षात घ्या, जसं शरीर आहे तसा जीवाचा आकार आहे. त्या आकारानुरूप जीव आकार घेत असतो. हा जीव मान्य केला पाहिजे. तसं विश्वाच्या सुरुवातीला काहीच नाही म्हणून आदिपुरुष आहे की ज्याच्यामुळे विश्व निर्माण झालंय. विश्वाचं चराचर ज्याच्या अंकित आहे आणि त्याच्या मनामध्ये आलं. त्याच्या मनात आल्याबरोबर त्याच्या शरीरातून शक्ती निर्माण झाली. शक्ती म्हणजे इच्छा. शक्ती म्हणजे काय? सहज त्याच्या मनात आलं आणि इच्छा निर्माण. आधी मायाच्या एकदा मनात आलं होतं, बसली होती सकाळी सकाळी उठल्यानंतर स्नाना करता, आणि स्नान करता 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 सहज तिच्या मनात आलं, अंगाची मळी निघालीच होती, घेतली ती उटी. कारण पूर्वी उटणं लावून आंघोळ करायची. काय लावून? उटणं लावून. आता बोला ना, आता मी लावतो त्याच्यात काय? <laughs> आता उठ पहिले उटणं लावून आंघोळ करायची, म्हणून त्वचा ही शेवटपर्यंत शेवटपर्यंत तेजस्वी असायची. आणि आता साबण लावून आंघोळ केली जाते, म्हणून कुठेही बघा पावडर लावल्याशिवाय चट्टा जात.
त्याचा अर्थ नीट लक्षात घ्या. ओटी आजही मला वाटतं दीपावलीच्या वेळेला ते उठणं येतात, ते कोणी घेत नाही, कारण आता सध्या केमिकलचा जमाना आहे. ठीक आहे, सौंदर्य प्रसाधन ज्याला जसं वापरतील तसं, पण आपल्या शरीराची उटी काढली आणि सहज तिच्या मनात आलं, बसल्या बसल्या पुतळा बनवला. आणि पुतळा बनवता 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 मनामध्ये स्मरण चालू होतं, मंत्राचा उच्चार. कारण आपण काहीतरी काम करत असताना उच्चार करतो का नाही? तुम्ही खरं सांगा, दिवसभर थकून भागून शेतामध्ये आणि संध्याकाळी घरी आल्याबरोबर घरच्यांनी वणवण केली, पटकन स्वयंपाक कर, पटकन स्वयंपाक कर, कशी तरी तुम्ही हातपाय धुतले, स्वयंपाक करायला बसल्या, कोणता मंत्र म्हणत असतील बरं? बोला बोला, खेड्यातल्या बाया बोला. दिवसभर शेतात राबून आल्या आल्याबरोबर घरच्यांनी सांगितलं आवर पटकन, भूक लागली, स्वयंपाक बनव, आणि तुम्ही थकलेले आहे, पण नाईलाज आहे, बाबा पुढे काही चालत. हे जुन्या लोकांना सांगतो, आत्ताच नाही, आता कोणाची हिंमतही नाही म्हणायची. आणि कोणता मंत्र म्हणा म्हणून दाखवू, याला का दम निघाला, याचं का खासल पडलं नाही, नाही नवऱ्याला म्हणा पोर, हे आतल्या आत मंत्र चालू आहे का नाही? तशी आडी माया तर पुतळा बनवत असताना मंत्र गोटीत होते. कोणता मंत्र आहे? ओम भू भुवत्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय.